हा न्यायदानाच्या भूमिकेत आहे. आणि आजचं कुस्त्याचं मैदान कुस्ती गुरु दंगल युट्यूब चॅनेलवर लाईव्ह दिसायला लागलेला आहे. सिद्धेश्वर धुतने सर यांच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून घर बसल्या माता माऊलींना, वयस्कर लोकांना आजचं कुस्त्याचं मैदान लाईव्ह दिसायला लागलेला आहे. आणि सुंदर असा एकेरी पट काढून सुनीलला कब्जा घेतलेला. पोकळ घिस्सा लावण्याचा प्रयत्न होता. सरपंच साहेब आत परत समोरासमोर कुस्तीला प्रारंभ झालेला. आणि सुंदर असा दुहेरी पट काढून कब्जा घेण्याचा प्रयत्न ओंकार निळेचा. छातीचा बोजा पाठीवरती टाकलेला
ओ चड्डे पकडे वस्ताद, चड्डे चड्डे.
आणि आपला हुकमी डाव करण्याच्या प्रयत्नात आहे सुनील कोळी आणि कब्जा घेतलेला. डाव प्रतिडाव, डावाची उकल, पोकळ घिस्सा लावण्याचा प्रयत्न होता. घिश्याचे अनेक प्रकार, पोकळ घिस्सा, पुट्टी घिस्सा, पाय लावून घिस्सा, धक्का घिस्सा, नौंदर काढून घिस्सा, त्यातला हा पोकळ घिस्सा लावण्याचा प्रयत्न होता. पण तेवढाच सतर्क आहे निळे. दोन सद्गुरूचे पठ्ठे मैदानात तळायला लागलेले आहेत. एक महाराष्ट्र चॅम्पियन चंद्रकांत काळे यांचा पठ्ठा आणि एक गुरशीद मामा म्हेत्रे यांचा पठ्ठा आहे, माजी सभापती दक्षिण सोलापूर तालुका. सद्गुरू सारखा असता पाठीराखा, इतरांचा लेखा कोण करी, राजियाची कांता काय भीक मागे, मनात या जोगी सिद्धी पावे.
हे सद्गुरूचे पठ्ठे मैदानात चढायला लागलेले आहे. एकलंगी भरण्याचा प्रयत्न सुनील कोळीचा, पण समट करून बसतोय ओमकार निळे. आणि एक डाव मारणारी पोर आहे. डावाचं चॅनेल आहे त्या सुनीलकडं. आणि राऊत साहेब कुस्तीला पंच म्हणून उपस्थित आहे. कुस्तीतली कळणारी माणसं आहे.